नमस्कार मित्रांनो, अ, हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे की आपले एक सबस्क्रायबर आहेत, अ, जे की असे म्हणजे ओळखीतलेच आहेत, तर त्यांनी एक व्हिडिओ मला पाठवला आहे आणि तो व्हिडिओ मी तुम्हाला अ, म्हणजे शेअर करणार आहे ह्या व्हिडिओच्या पुढं. तर तो व्हिडिओ काय आहे की त्यांनी ते अ, त्यांच्या घरात आहे ना, जो की आपला चॅनल आहे, तर तो व्हिडिओ त्यांनी अ, असा म्हणजे की टी व्हीवर लावलेला आहे आणि सगळ्यांना दाखवतात. म्हणजे चॅनल आपला आता अँड्रॉइड टी व्ही सगळीकडेच झालेत, त्यामुळे मग त्याच्यात ते तसं लावलं आहे त्यांनी, ते दाखवतात. म्हणजे असं झाल्याच्या नंतर एवढं प्राऊड फील होतं ना की काय बोलाय नको. का तर आपण जे एवढी मेहनत घेतोय व्हिडिओ बनवण्यासाठी, चॅनल सगळं, तर मग त्याचं एक प्रकारे ते आपल्यालाही भेटल्यागत होतंय ना, म्हणजे छान वाटलं. धन्यवाद, असंच प्रेम करत राहा आणि आपल्या जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू आपले असेच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.